चेहऱ्यावरील काळवटपणा, डाग, वांग, सुरकुत्या कायमच्या नाहीशा होतील. फ्रीमध्ये घरबसल्या फेशियल होईल. एकही रुपया खर्च न करता घरातीलच वस्तू वापरून आपली त्वचा टवटवीत, चमकदार आणि ग्लोईंग होईल. घरातील वस्तू वापरून फक्त पाच मिनिटात एवढा छान रिझल्ट मिळेल की अगदी बघून आश्चर्यचकित व्हाल. आणि यानंतर तुम्हाला पार्लरला जायची अजिबात गरज पडत नाही. सर्व समस्या यामुळे दूर होतील. नैसर्गिक घरगुती उपाय आहे, त्यामुळे कोणतेही नुकसान होणार नाही. आणि मी स्वतः माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला हे वापरून दाखवणार आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल. आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर इथे आपल्याला लागणार आहे फेअर अँड लवली क्रीम, जी की भरपूर जण वापरतात आणि अगदी कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला स्वस्तात भेटेल. आणि ही क्रीम अगदी आपल्याला थोडीशीच इथे वापरायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दुसरी कोणतीही क्रीम वापरू शकत नाही. इथे तुम्ही जी बॉटल येते किंवा पाऊच येतो त्यापैकी कोणतीही यामधील क्रीम वापरली तरी चालेल. आणि दोन ते तीन वेळा आपण जेवढी लावतो तेवढी क्रीम मी यामध्ये टाकलेली आहे. एक वाटीमध्ये आपल्याला हे बनवायचं आहे. फक्त एकदा लावा, अगदी बघून आश्चर्यचकित व्हाल, एवढा छान ग्लो मिळतो. अगदी पार्लरला जाऊनही एवढं छान आपल्याला ग्लो मिळत नाही, कारण की भरपूर पैसे जातात, बऱ्याच जणांना ते परवडत नाही आणि बऱ्याच जणांना ते केमिकल सूट होत नाही. त्यामुळे घरगुती उपाय कधीही चांगले, नक्की एकदा ट्राय करा. तर इथे बघू शकता आता वाटीमध्ये मी थोडंसं दूध टाकत आहे. तर हे जे दूध आहे ते आपल्याला कच्चं दूध वापरायचं आहे, उकळलेलं दूध वापरायचं नाही. अगदी एक दीड चमचा हे कच्चं दूध यामध्ये टाकून आपल्याला व्यवस्थित याला असं फेटून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर इथे बघू शकता याला मी छान असं फेटून घेतलं. पातळ अगोदर वाटत होतं, तर फेटल्यानंतर छान हे घट्ट होतं. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे लिंबू. तर अर्ध लिंबू मी इथे घेतलेला आहे. लिंबू आपल्याला एकाच वेळी पूर्ण यामध्ये पिळायचं नाही, फक्त सुरुवातीला दोन थेंब यामध्ये पिळायचे आणि व्यवस्थित याला असं फेटून घ्यायचं. ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर एकदाच यामध्ये लिंबू पिळलं तर हे पूर्ण असं पातळ होतं, पण त्यालाच जर तुम्ही असे लिंबाचे सुरुवातीला दोन थेंब रस टाकला आणि व्यवस्थित फेटून घेतलं की घट्टसर वाटतं. त्यानंतर परत दोन थेंब टाकून याला व्यवस्थित फेटून घ्यायचं. तर बघू शकता अगोदर हे पातळ असं मिश्रण होतं, आता छान घट्टसर झालेलं आहे. तर आता हे असंच आपल्याला हवं आहे. तर चार थेंब मोजून मी यामध्ये लिंबाचा रस टाकलेला आहे, जास्त लिंबाचा रस वापरायचा नाही. आता यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद. हळद टाकून आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे फ्रेश बनवायचं आहे आणि फ्रेश वापरायचं आहे, बनवून ठेवून वापरायचं नाही. अगदी दुसऱ्या दिवशी देखील वापरायचं नाही. दोन तासाच्या अगोदर हे बनवून वापरायला घ्या, तरच तुम्हाला याचा फायदा होईल. आता इथे आपण याला असं छान फेटून मिक्स करून बाजूला ठेवलेलं आहे. इथे आपल्याला अजून एक मिश्रण तयार करायचं आहे. तुम्ही पार्लरमध्ये गेल्यानंतर बघितलं असेल, अगदी दोन तीन वेळा वेगवेगळ्या क्रीम वापरल्या जातात आणि सुरुवातीला छान फेस जो आहे तो क्लीन केला जातो. हे करणं खूप गरजेचं असतं. तर त्यासाठी मी ते कच्चं दूध एक दीड चमचा असं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला लिंबाचा रस पिळायचा आहे, पण एकदाच लिंबाचा रस भरपूर पिळायचा नाही. सुरुवातीला फक्त दोन थेंब लिंबाचा रस यामध्ये टाकून याला हलवून घ्यायचा आहे. एकदा जर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस मिसळला तर अगदी यामध्ये हे दूध जे आहे ते फाटलं जातं आणि पिवळसर पाणी वेगळं होतं आणि दूध फाटलेलं वेगळं होतं. तर हे आपल्याला करायचं नाही. अगदी दोन दोन थेंब करत याला आपण रस टाकून फिरवून घेणार आहोत, जेणेकरून काय होतं अशा प्रकारे यामध्ये दाणे दाणे तयार होतात जे की खूप गरजेचे आहेत. आणि यानंतर बघू शकता मोजून आपण यामध्ये सहा थेंब असे लिंबाचा रस टाकलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स केलेला आहे. हे मोजमाप लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. बघू शकता छान फेटून घेतल्यामुळे याचं पाणी आणि दूध असं वेगळं झालेलं नाही, यामध्ये असे कण तयार झालेले आहेत जे की आपल्याला असेच हवे आहेत. तर आता यानंतर अगदी सहा चमचे लिंबाचा रस टाकला, फेटून घेतलं. तर सुरुवातीला आपण याला आता कसं वापरायचं ते बघूयात, कारण की बऱ्याच वेळा आपण चुकीच्या पद्धतीने याला लावतो आणि फायदा होत नाही. तर इथे बघा याची योग्य पद्धत अशी आहे की आपल्याला इथे कापूस घ्यायचा आहे. स्वच्छ कापूस घ्या किंवा हाताने देखील तुम्ही याला लावू शकता, पण कापसाने कसं व्यवस्थित लागतं. तर इथे आता आपल्याला चेहरा अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे दुधाचं तयार केलेलं मिश्रण कापसाच्या मदतीने चेहऱ्यावरती असं लावायचं आहे. आणि हे लावणं का गरजेचं आहे, कारण की यामुळे आपला जो चेहरा आहे तो पूर्णपणे क्लीन होतो. त्यासोबतच यामध्ये असलेली जी डेड स्किन आहे ती निघायला मदत होते आणि आपलं जे फेशियल आपण करणार आहोत ते अगदी हंड्रेड पर्सेंट वर्क करतं. सुरुवातीला ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपल्या चेहऱ्यावरती खूप जास्त स्किन टॅनिंग झालेली असते तर ती देखील यामुळे निघून जाते. असं नाही की फक्त तुम्ही या फेशियलसाठी याला वापरा, अजिबात नाही, अधूनमधून तुम्ही हा उपाय करू शकता. तर इथे बघा आता याला मी कापसाने व्यवस्थित लावून घेतलं. त्यानंतर याला आपण हाताने असं चोळून घ्यायचं आहे. चेहऱ्यावरती अगदी हळूवारपणे आपण याची मालिश करणार आहोत. आणि इथे आपल्याला सर्व हे व्यवस्थित असं लावल्यानंतर थोडं थोडं वाळायला लागतं. कोरडं झालं की त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. असं याला मालिश करतच पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती एकही फोड किंवा फोडाचे डाग तुम्हाला दिसणार नाहीत, कारण की मी नेहमी हा घरगुती उपाय करते ज्यामुळे माझी स्किन खूप छान ग्लोईंग आहे, टवटवीत आहे. तर त्यानंतर आता हे आपल्याला धुवून काढायचं नाही, तसंच चेहऱ्यावरती ठेवायचं. आणि त्यानंतर आपण तयार केलेली ही दुसरी जी मिश्रण आहे, क्रीम आहे, ती आपल्याला यावरती अशी लावायची आहे. तर व्यवस्थित लावून घ्या, जास्त जाड थर द्यायची गरज नाही आणि हे फक्त लावून ठेवायचं नाही. तर इथे आपल्याला योग्य अशी प्रोसेस करायची आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते.
आता आपण जसं पार्लरमध्ये गेलं की आपल्या चेहऱ्याची मालिश केली जाते, तर ही मालिश करणं खूप गरजेचं असतं. यामुळे आपल्या चेहऱ्याची त्वचा खूप छान रिलॅक्स होते, यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होतं. हे फक्त रेमेडी वापरून चालणार नाही, तर ही मसाज देखील तुम्हाला करणं गरजेचं आहे. यामुळे आपली स्किन ग्लोईंग होते. आणि इथे बघू शकता काही स्टेप मी तुम्हाला दाखवत आहे, तर अगदी सोप्या आपल्याला जमतील अशा स्टेप मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर या करणं खूप गरजेचं आहे. अगदी दहा दहा वेळा आपल्याला ही प्रत्येक स्टेप करायची आहे आणि तुम्ही बघाल अगदी हे आपल्याला दहा मिनिटात होऊन जातं. दोन तीन दोन तीन सेकंदामध्ये ह्या पाच चार पाच स्टेप आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. इथे तुम्हाला व्हिडिओ मी फास्ट करून दाखवत आहे कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून. यानंतर ही लास्ट स्टेप आपली दोन्ही साईडने आपल्याला हाताद्वारे अशा प्रकारे स्किन आपल्याला वरच्या बाजूने सरकवायची आहे, जेणेकरून आपली स्किन टाईटनिंगचं हे काम करतं, खूप छान फरक पडतो. आणि त्यानंतर आता आपण लावलेला जो पॅक होता तो पूर्णपणे सुकून जातो. आता आपल्याला असा दुसरा पॅक लावायचा आहे आणि पाच मिनिट ठेवायचं. पाच मिनिटानंतर कोरड्या कपड्याने किंवा ओल्या कपड्याने पुसून घ्या, स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ शकता. आणि त्यानंतर तुम्ही अगदी बघाल तर तुमची जी त्वचा आहे ती खूप छान स्मूथ झालेली दिसेल, पूर्ण डेड स्किन निघून जाते. आता तीस वर्षानंतर आपली त्वचा लूज व्हायला लागते, चेहरा अगदी थोडासा वयोवृद्ध झाल्यासारखा दिसतो. तर या उपायाने तुमचा चेहरा छान नेहमी टवटवीत राहील, स्किन टाईट होईल. आणि तुमच्या जर चेहऱ्यावरती खूप जास्त डाग असतील तर तुम्ही याला महिन्यातून चार वेळा करा, पूर्णपणे तुमच्या समस्या दूर होतील. अगदी पहिल्याच वेळेस एवढा फरक जाणवेल की बघून आश्चर्यचकित व्हाल. नक्की ट्राय करा. आणि इथे बघू शकता मी याला नेहमी वापरते, त्यामुळे माझी स्किन खूप छान टाईट आहे, एकही डाग नाही आणि ग्लोईंग देखील आहे. तुमचीही स्किन अशा प्रकारे होऊ शकते. सांगितलेल्या पूर्ण स्टेप फॉलो करा. अगदी आपलं फ्रीमध्ये इथे फेशियल होतं, त्यासोबतच इतर समस्या देखील दूर होतात. यानंतर पार्लरला जायची गरज पडत नाही आणि हे सर्व काम फ्रीमध्ये होतं घर बसल्या, त्यामुळे नक्की करा. माझा स्वतःचा अनुभव आहे, खूप छान फरक पडतो. आणि हो, व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.